श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायचे आहे का? कसे करावे माहिती नाहीये? तर पहा योग्य पद्धत, फलश्रुती या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ चारिंद्र चरित्र सारामृत पारायण करण्याचे काही नियम आणि काही पद्धती, परत वेळा, लहान मुलांनी केल्यास त्याचा काय लाभ होऊ शकतो, हे सर्व काही आपण जाणून घेऊया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी. या काळातील शुभाम आशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन असतात. दत्तावार दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान आहे. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, श्रोते, श्लोक, मंत्र असूनही भाविक त्याचा लाभ घेत असतात. श्री गुरु लीलामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. त्याचे नित्य नियमाने पारायण केल्यास तात्काळ फल मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायची इच्छा असेल, कसे करावे, योग्य पद्धत कोणती आहे, त्याची फलश्रुती काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, त्याने काय आपल्याला फायदा होतो काय, हे सगळे या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची न चुकता दररोज सेवा करणे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. आनंद दुःख स्वामींना सांगतात, अडचणी समस्या सांगतात, यशप्रगती झाली तर स्वामीचरणी अर्पण करतात. स्वामींचीच ही सेवा आहे अशी भावना कायम ठेवून स्वामी सेवा अविरतपणे सुरू ठेवतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून आपण आपले कर्तव्य काम अगदी प्रामाणिकपणे आपण अनेक जण करत असतात. स्वामी सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण श्री गुरुलीलामृत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी चारित्र सारामृत याचे नियमितपणे पारायण करत असतात. परंतु ज्यांना पहिल्यांदा पारायण करायची इच्छा आहे त्यांनी सर्वप्रथम याचे नियम, पारायणाची योग्य पद्धत, पारायण कसे करावे, कधी सुरू करावे, पारायण झाल्यानंतर काय करावे अशा काही गोष्टी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार संकल्पबद्ध होऊन स्वामी सेवा सुरू करावी.
आपण आता पहिलं बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे. वास्तविक पाहता स्वामींच्या सेवेसाठी वेळ काळ पाहण्याची आवश्यकता अजिबात नाही असे म्हटले जाते. असे असले तरी सोमवार, गुम गुरुवार आणि पौर्णिमेचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना तीन दिवसाचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठी बैठकीतच पूर्ण संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायण करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. दुसरा पॉईंट आहे श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत पारायणची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे. सकाळीच स्नाना स्नानादी कार्य झाल्यानंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. वेळ निश्चित करावी. शुद्ध वस्त्रे नसावीत. मस्तकी गंध लावावे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेवता आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे, नमस्कार करावा आणि पारायणाला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या पोथीत जसे सांगितले असेल तसे अध्याय पठणास प्रारंभ करावा. तत्पूर्वी एक दिवा कायम तत्तेवत ठेवावा. पोथीला अक्षता, फुले वाहावीत. पोथीला धूप दिवा दाखवावा. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण प्रारंभी करा काय करावे तर उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे स्वामींना सांगून संकल्प करावा. तो उपदेश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात घेतलेले पाणी तामणात सोडावे. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीत टाकावे.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणाची व्यवस्था कशी करावी? श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करताना चौरंग मांडावं. चौरंगावर उत्तम वस्त्र ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपरा या पंचोपचारांची श्रींची पूजा करावी. आसनावर बसून श्री स्वामी सम स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करावे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन झाल्यावर स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसाद मनोभावे ग्रहण करावा. पारायणाची सांगता झाल्यावर यथाशक्ती दान करावे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणचे विशेष नियम काय ते आपण या बघू आता. तर वाचन करताना मन हे एकदम एकाग्र ठेवावे. इतर विचारांना दूर ठेवावे. शब्दांचा उपचार योग्य रीतीने करावा. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायणाच्या काळात सदाचाराने राहावे. ब्रह्मचर्य पाळावे. वादविवाद, भांडणं, तंटे टाळावेत. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. वरील नियम हे सर्व सामान्य मार्गदर्शनाखाली असावे आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार त्यात बदल करू शकता. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणाचे फलश्रुती. तर पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मकता विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारांसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणीसुद्धा दूर होतात. तसेच कुटुंबात सुखसमृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होत होण्यास मदत होते.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण हे लहान मुलांनी केले तर चालते का? तर लहान मुलांनी पारायण केले तर चालते. पारायणामुळे मुलांमध्ये अनेक चांगले गुण विकसित होण्यास मदत होते. एकाग्र एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. नैतिक मूल्ये शिकतात. तसेच भाषा व शब्दसंग्रह सुधारतो. आत्मविश्वास वाढतो. धार्मिक आणि आध्यात्मिक भावनासुद्धा जागृत होतात. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, असेच नवीन नवीन तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.